श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. संगे घेऊन पार्वती घुंगरू गणाच वाजते. संगे घेऊन पार्वती घुंगरू गणाच वाजते. घुंगरू गणाच वाजते शंभू कैलासी नाचते. घुंगरू गणाच वाजते न शंभू कैलासी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. हाती डमरू त्रिशूळ पायी खडावा वाजते. हाती डमरू त्रिशूळ पायी खडावा वाजते. पायी खडावा वाजते न शंभू कैलासी नाचते. पायी खडावा वाजते न शंभू कैलासी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते शंभू कैलासी नाचते. गळा रुद्राक्षाच्या माळा नागराजाही डोलते. गळा रुद्राक्षाच्या माळा नागराजाही डोलते. नागराजाही डोलते न शंभू कैलासी नाचते. नागराजाही डोलते शंभू कैलासी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. डोही वाहते गंगा, डोई वाहते गंगा, भाळी चंद्रमा हसते. भाळी चंद्रमा हसते. चंद्रमा हसते न शंभू कैलासी नाचते.
चंद्रमा हसते न शंभू कैलासी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते, रिमझिम पडते शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते न शंभू कैलासी नाचते. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. फुलवात लावली देव्हाऱ्यात तुळशीला लावला दिवा, फुलवात लावली देव्हाऱ्यात तुळशीला लावला दिवा. मंदिरी गेले महादेवाच्या पाहून आनंद झाला कसा, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. भोळ्या महादेवा पडते मी पाया, नको मला अंतर देऊ. भोळ्या महादेवा पडते मी पाया, नको मला अंतर देऊ. तुझ्यासाठी कावड घेऊन आले मी दुरून दुरून, तुझ्यासाठी कावड घेऊन आले मी दुरून दुरून. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. देव ही रुसला पाप ही वाढला वाढला भ्रष्टाचार, देव ही रुसला पाप ही वाढला वाढला भ्रष्टाचार. तुकड्या दास म्हणे महादेवा करूया जय जयकार, तुकड्या दास म्हणे महादेवाचा करूया जय जयकार.
महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवा सदाशिवा भोळ्या शंकरा, महादेवा सदाशिवा भोळ्या शंकरा. नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला, नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला. महादेवा सदाशिवा भोळ्या शंकरा, महादेवा सदाशिवा भोळ्या शंकरा. नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला, नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला. राणीवणी राणीवणी शिव जपला, राणीवणी राणीवणी शिव जपला. बेल तोडूनी वाहिन पिंडीला, बेल तोडूनी वाहिले पिंडीला. महादेवा सदाशिवा भोळा शंकरा, महादेवा सदाशिवा भोळा शंकरा. नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला, नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला. गंगेचे पाणी घेते भरून, गंगेचे पाणी घेते भरून. दूर दुरून आलो देवा कावड घेऊन, दूर दुरून आलो देवा कावड घेऊन. महादेवा सदाशिवा भोळ्या शंकरा, नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला, नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला. दर्या डोंगर पहाडात शिव शोधला, दर्या डोंगर पहाडात शिव शोधला. लाविता कापूर धूर कैलासी गेला, लाविता कापूर धूर कैलासी गेला. हो लाविता कापूर धूर कैलासी गेला. महादेवा सदाशिवा भोळा शंकरा, महादेवा सदाशिवा भोळा शंकरा. नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला, नीलकंठ गंगाधरा लिंग स्थापिला. अवघड घाटन डोंगर वाट चढती वर वर, चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, जगाचा राजा न शंकर माझा, असे हा साधा भोळा, असे हा साधा भोळा. माता पार्वतीचा वर देव शिवशंकर. माता पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाटन डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महाल माडी सुंदर मंदिर, नको हा फुल हार, त्याला नको हा फुल हार. खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाटन डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा, हातात त्रिशूल, हातात त्रिशूल. कोणी म्हणे त्या गंगाधर देव शिवशंकर. कोणी म्हणे त्या गंगाधर देव शिवशंकर. अवघड घाटन डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. गळ्यात घालून सर्प माळा, भस्म लावितो उरा. गळ्यात घालून सर्प माळा, भस्म लावितो उरा. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाटन डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाचा देव देव महादेव, देवाचा देव तू खरा. देवाचा देव देव महादेव, देवाचा देव तू खरा. भक्त हात जोडती तुला देवा महादेवा. भक्त हात जोडती तुला देवा महादेवा. अवघड घाटन डोंगर वाट चढती वर वर, चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.